नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मनोज जरांगे पाटलांचा आरोप, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा मराठ्यांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न. मुंबईत पुन्हा हिट अँड रन. मुलुंडमध्ये भरधाव वेगात असलेल्या BMWच्या धडकेत गणेश मंडळाच्या स्वयंसेवकाचा मृत्यू. भाजपाला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासच माहीत नाही, खंडणी शब्दावर जयंत पाटील ठाम, देवेंद्र फडणवीसांवरच केला पलटवार. रोहित पवार सत्ताधाऱ्यांवर बरसले, कारखान्याच्या चौकशीवरून साधला निशाणा, माझ्याकडेही त्यांचे पुस्तक तयार असल्याचा इशारा. दापोलीत पुतण्या काकाच्या विरोधात रामदास कदमांच्या विरोधात अनिकेत कदम निवडणुकीच्या रिंगणात. गणरायाच्या आगमनाला जायकवाडी धरण 100% भरले, संभाजीनगरची पाण्याची चिंता मिटली. एकनाथ शिंदे यांच्या घरी बाप्पा विराजमान, पत्नी, मुलगा, सून आणि छोट्या नातवासह केली पूजा अर्चा. महायुतीच्या सर्व नेत्यांना सद्बुद्धी द्या, छगन भुजबळ यांचे बाप्पाला साकडे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यास विरोध कायम. आणि केंद्र सरकारकडून पूजा खेडकरची सेवा समाप्त, बनावट प्रमाणपत्र प्रकरण, पूजा म्हणाली होती UPSCला मला हटवण्याचा अधिकार नाही. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड तालुक्यातील श्री क्षेत्र भालचंद्र गणपतीच्या पावनभूमी लिंबागणेश येथे आज मयुरेश्वर गणरायाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना सरकारवाड्यात करण्यात आली. या गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या हेतूने बीड_पोलीस अधीक्षक अविनाश_बारगळ व उपविभागीय अधिकारी कमलेश मीना यांच्या मार्गदर्शनाखाली नेकनूर पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक चंद्रकांत गोसावी यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 7 सप्टेंबर शनिवार रोजी दुपारी लिंबागणेश येथे पथसंचलन करण्यात आले. सदर पथसंचलन पोलीस चौकी येथून सुरुवात होऊन बस स्थानक, हनुमान चौक, वाणी चौक, ढवळे चौक, सरकारवाडा, परत पोलीस स्टेशन येथे सांगता झाली. पथसंचलनामध्ये पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब रोकडे, लिंबागणेश पोलीस चौकीचे अंमलदार डोंगरे, राऊत, मुंढे, ढाकणे तसेच इतर पोस्टचे एकूण 17 पोलीस कर्मचारी व 20 होमगार्ड सहभागी झाले होते. गणेश उत्सवादरम्यान स्थापनेपासून गणेश विसर्जनापर्यंत कडेकोट पोलीस बंदोबस्त राहणार आहे.
बीड जिल्ह्यात आगामी गणेश उत्सव, नवरात्र व विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री वीरेंद्र मिश्र यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयात कॉन्फरन्स हॉलमध्ये आढावा बैठक पार पडली. या बैठकीस पोलीस अधीक्षक अविनाश_बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, चेतना तिडके मॅडम यांच्यासह बीड जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी उपस्थित होते. यावेळी गणेश उत्सव, ईद, नवरात्र व विधानसभा निवडणुकीच्या सुरक्षेचा आढावा घेण्यात आला. सण उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या. विशेषतः गणेश उत्सव मिरवणुकीच्या मार्गावर संभाव्य अडथळे आणि त्यांचे निराकरण, मनुष्यबळ तैनात करण्याबाबत, विसर्जन स्थळावर सुविधांची व्यवस्था याबाबत सूचना देण्यात आल्या. तसेच सर्व पोलीस दलाने नियमित गुन्हे परिषद घेतले असून मागील सण उत्सव व निवडणुकांच्या काळात दाखल असलेल्या गुन्ह्यांची माहिती गोळा करून त्यावर करण्यात आलेल्या प्रतिबंधात्मक कार्यवाहीचा आढावा घेण्यात आला. आरोपींच्या गुन्हेनिहाय याद्या तयार करून आवश्यक ते प्रतिबंधक उपाययोजना करण्याच्या सूचना देण्यात आल्या. या बैठकीत बीड जिल्ह्यात सण उत्सव शांततेत व सुरळीत पार पाडण्यासाठी आवश्यक ती सर्व तयारी पूर्ण केली जाईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. गणेश उत्सव विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यातील गुंडगिरी व गुन्हेगारीचे समूळ उच्चाटन करण्याचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून MPDA कायद्याअंतर्गत बऱ्याच गुन्हेगारांवर, गुंडांवर कारवाई करण्याचे बीड पोलिसांनी योजिले आहे. याच अनुषंगाने पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार बांगर, पोलीस ठाणे गेवराई यांनी दिनांक 9/7/2024 रोजी भीमा लक्ष्मण मस्के वय 42 वर्षे राहणार पेठ बीड तालुका जिल्हा बीड याच्या विरुद्ध MPDA कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्याबाबतचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक बीड यांच्यामार्फत जिल्हा दंडाधिकारी बीड यांच्याकडे सादर केला होता. सदर इसमाविरुद्ध गेवराई, तलवाडा, पेठबीड, शिवाजीनगर, धारूर, वडवणी येथे चोरी, रॉबरी, दंगा करून दहशत पसरविणे, खुनाचा प्रयत्न करणे यासारखे एकूण 9 गुन्ह्यांची नोंद पोलीस अभिलेखावर आहे. त्यापैकी 5 गुन्हे न्यायप्रविष्ट असून 4 गुन्हे पोलीस तपासावर आहेत. सदर इसमाची वर्तणूक सुधारावी म्हणून त्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली होती, परंतु त्या कारवाईस न जुमानता त्याने पुन्हा चढत्या क्रमाने गुन्हे करणे चालूच ठेवले होते. बीड आणि गेवराई शहरात त्याची प्रचंड दहशत असून त्याविरुद्ध लोक फिर्याद देण्यास अथवा साक्ष देण्यास समोर येत नाहीत. सर्वसामान्य लोकांना तो त्रास देऊन दहशत निर्माण करून सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा पोहोचवत होता. या प्रकरणी बीड जिल्हाधिकारी यांनी दिनांक 6/9/2024 रोजी MPDA कायद्याअंतर्गत आदेश पारित करून सदर इसमास तात्काळ छत्रपती संभाजीनगर येथील हर्सुल कारागृहात स्थानबद्ध करण्याबाबत आदेश पारित केले. त्यानंतर पोलीस अधीक्षक बीड यांच्या आदेशावरून LCBचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्या सूचनेवरून पोलीस उपनिरीक्षक मुरकुटे व त्यांच्या टीमने सदर स्थानबद्ध इसमास दिनांक 6/9/2024 रोजी ताब्यात घेऊन गेवराई पोलीस स्टेशन येथे हजर केल्यानंतर त्यास कायदेशीररित्या ताब्यात घेऊन पोलीस निरीक्षक गेवराई यांनी योग्य त्या पोलीस बंदोबस्तात त्याला हर्सुल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे स्थानबद्ध करण्यासाठी रवाना केले. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक अविनाश_बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू, पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार बांगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक जंजाळ राजू भिसे, विशाल कांबळे, सर्व पोलीस ठाणे गेवराई तसेच पोलीस उपनिरीक्षक मुरकुटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिमन्यू अवताडे, कैलास ठोंबरे, तुळशीराम जगताप, राहुल शिंदे, मनोज वाघ, विकास वाघमारे, चालक राठोड, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी केली. भविष्यातही अशाच प्रकारच्या कठोर कारवाया करण्याचे संकेत पोलीस अधीक्षक अविनाश_बारगळ यांनी दिले आहेत. आज शनिवार दिनांक 7 सप्टेंबर 2024 रोजी बीड शहरामध्ये गणरायाचे ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत आगमन झाले. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने यावर्षी बाजारपेठ गणेश भक्तांनी अगदी फुललेली दिसून आली. सर्वच गणेश भक्त मूर्ती खरेदी करण्यासाठी अत्यंत आनंदात व हर्षोल्लासात बाजारपेठेत दाखल होत होते आणि तेवढ्याच आनंदात आपल्या लाडक्या गणरायाला घरी घेऊन जाताना दिसून येत होते. आज दिनांक 7 सप्टेंबर ते 16 सप्टेंबर दरम्यान गणराय हे विराजमान राहणार असून दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोजी गणरायाचे विसर्जन करण्यात येणार आहे. घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील गरीब शेतकरी कुटुंबातील तरुण आणि तडफदार उमेदवार अंगद चत्रभुज बोबडे यांना मतदारसंघातून मोठ्या प्रमाणात वाढता पाठिंबा मिळत असून तीर्थपुरी शिवसेना शहराध्यक्ष शिंदेगट अर्जुन उर्फ बंडू पाटील बोबडे, शहर संघटक शिवाजी उबाळे, महेश भैया बोबडे, रामेश्वर गवते, बंडूभाऊ बोबडे, विक्रमजी ताठे, अशोकराव उबाळे, श्रीराम चव्हाण, गणेश साबळे, नवनाथराव वाजे, गणेश पठाडे, रामजी साबळे, प्रल्हाद बोबडे, गर्जे नाना, मारुतीराव बेटुडे, नारायण गाडेकर, जिजा अवघड, रावसाहेब नाना, प्रकाश वैद्य, एकनाथ गायकवाड आदींनी जाहीर पाठिंबा दिला आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.